नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेणखताबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. म्हणजेच शेणखतामध्ये किती टक्के नत्र, स्फुरद आणि पालाश असते याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर आजचा जो व्हिडिओ आहे हा शेतकऱ्यांसाठी खूप मोलाचा आहे आणि खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये शेणखताविषयी आहे. तर हे सर्व शेतकऱ्यांना माहीत असणे खूप गरजेचं आहे. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला जर नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक पिकाची आणि शेतीविषयी माहिती व्हिडिओद्वारे नक्कीच प्राप्त होईल. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन जर मिळवायचं असेल तर अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये सर्व माहिती अवेलेबल आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, शेणखत प्रक्रिया कशी आणि कशा पद्धतीने करायची तर ते देखील नियोजन शेणखताबद्दल अमृत पॅटर्न ॲपमध्ये सर्व प्रकारची माहिती दिलेली आहे. तर अमृत पॅटर्न ॲप तुम्ही नक्की डाउनलोड करा. तर चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया आपण शेणखताबद्दल थोडक्यात, म्हणजे किती टक्के नत्र, स्फुरद, पालाश शेणखतामध्ये अवेलेबल असते ते. तर शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारणपणे बघायला जर गेलं तर चांगल्या कुजलेल्या शेणखतात 0.4% नत्र असते, तसंच 0.15% स्फुरद असते आणि हो, 0.50% पालाश शेणखतामध्ये आपल्याला अवेलेबल होते. तर शेतकरी मित्रांनो, खरं तर आपल्या देशातील उष्ण आणि दमट हवामानाच्या परिस्थितीत जमिनीतील सेंद्रिय पदार्थाचे विघटन वेगाने होऊन सेंद्रिय पदार्थाचे प्रमाण कमी होते. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण शेणखत हे उन्हात नेऊन टाकले, म्हणजेच मार्च एप्रिल महिन्यात शेतामध्ये फेकून दिले, तर यापासून 5 ते 10% पेक्षा अधिक फायदा आपल्या जमिनीला मिळणार नाही. कारण जे जीवाणूची मात्रा असते ती अधिक उष्ण दमट वातावरणामध्ये नष्ट होत चालते. तसेच शेणखत देखील हे खूप दमट असते. तर शेणखताचा चांगल्या प्रकारे 100% रिझल्ट घ्यायचा असल्यास शेणखत अमृत पॅटर्न पद्धतीने प्रक्रिया करून जमिनीमध्ये ओल असताना, मॉइश्चर असताना शेणखत शेतात आपल्याला फेकून द्यायचे, जेणेकरून शेणखतामध्ये असलेले असंख्य जीवाणू हे उष्णतेमुळे मरणार नाहीत. आणि हो, अमृत पॅटर्न पद्धतीने आपल्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे फायदा होईल, उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे वाढ होईल. तसेच शेतकरी मित्रांनो, शेणखत हे शेणखत नसून प्रामुख्याने जीवाणूचे खाद्य आहे. जेवढे जास्त प्रमाणात जीवाणूंची संख्या ही शेणखतामध्ये आढळून येते तेवढ्याच जास्त प्रमाणात शेणखत हे बारीक गांडूळ खतासारखं होईल, म्हणजेच चहापत्तीसारखं होईल. याच मुळे प्रक्रिया केलेले शेणखत हे जमिनीची सुपीकता वाढवते, त्याचबरोबर जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या सुद्धा वाढवते. रासायनिक खताचा खर्च कमी होण्यास आपल्याला मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, अमृत पॅटर्न पद्धतीने प्रक्रिया केलेल्या शेणखताचा हाच मोठा म्हणजे मोलाचा फायदा आहे. तर जीवाणूंची संख्या वाढते, आपल्या उत्पादनाची जी क्षमता असते ती वाढते आणि रासायनिक खतांची बचत होते. तसेच शेतकरी मित्रांनो, शेणखत हे गाई म्हशीचे शेण, मूत्र, गोठ्यातील पालापाचोळे इत्यादी घटकांपासून तयार होणाऱ्या खताला शेणखत म्हणतात. तर गाई म्हशीच्या शेण आणि गोमूत्र आणि पालापोचडा यापासून तयार झालेले जे शेणखत असते याला जर आपण पाणी मारून याचं जर जे टेम्परेचर असतं, उष्णता असते, ती चांगली प्रकारे म्हणजे काढून घेतली, ते थंड झाल्यानंतर त्याला म्हणजे सावलीखाली टाकून आपण ते थंड झाल्यानंतर त्यावर पाणी वगैरे मारून आपण त्याच्यात जर ॲझिटोबॅक्टर ट्रायकोडर्मा आणि PSB हे चांगल्या प्रकारे जर आपण पाण्यात द्रावण करून जर मिसळले आणि त्याच्यात 2 महिने जर प्रक्रिया केली पाणी मारून तर त्याची जी क्षमता असते, त्याची क्वालिटी असते ती डबलची होते आणि त्याची जीवाणूंची संख्या पण डबल होते आणि उत्पादनात खूप चांगल्या प्रकारे वाढ आपल्याला होताना दिसते. तर हे शेणखत जर आपण चांगल्या प्रकारे जर प्रक्रिया केलं अमृत पॅटर्न पद्धतीने तर त्यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश याचं प्रमाण अधिक वाढून आपल्याला रासायनिक खताची जी मात्रा असते ती खूप कमी लागते शेतामध्ये. तर शेणाचा महत्त्वाचा उपयोग म्हणजे हा पीक वाढीसाठी चांगल्या प्रकारे आणि पोषक अन्नद्रव्य म्हणून आपल्याला म्हणजे महत्त्वाचा ठरतो. तर बरेच शेतकरी म्हणजे ह्या गोष्टी लक्षात घेत नाही. तर शेतकरी मित्रांनो, शेणखत ज्यावेळेस अमृत पॅटर्न पद्धतीने जर प्रक्रिया करून तयार झालं तर त्याची जी कार्यक्षमता असते, त्याचं जे जो भाग असतो म्हणजे त्याची कार्यक्षमता आणि त्याचं जे कार्य असते ते डबलचे वाढते. तसंच वनस्पतीला वाढीसाठी पिकासाठी नायट्रोजन, स्फुरद आणि पालाश ही प्रमुख द्रव्ये आणि गंधक, कॅल्शियम, मॅग्नेशियम ही दुय्यम द्रव्ये आवश्यक असतात. तसेच बोरान, लोह, जस्त, मंगल हे ज्या प्रकारचे जे घटक आहेत हे सुद्धा म्हणजे आपल्याला सूक्ष्म द्रव्यांची म्हणजे अल्प प्रमाणात त्यांना झाडांना गरज असते. तर ही आपल्याला वनस्पतींच्या मुळेच मातीतून किंवा पाण्याद्वारे मिळवता येते. तर आपण ही जर व्यवस्थित प्रक्रिया करून जर चांगल्या प्रकारे जर टेक्निक केली तर अमृत पॅटर्न पद्धतीने प्रक्रिया करून आपल्याला हे सर्व जेवढे मी घटक या व्हिडिओमध्ये सांगितले एवढे घटक आपल्याला चांगल्या प्रकारे म्हणजे उपलब्ध होतात शेणखतामध्ये. आणि ज्या वेळेस शेणखताची क्षमता ही दुय्यम होते, दुप्पट होते, त्याची क्वालिटी उच्च दर्जाची होते, त्यावेळ ह्या शेणखतामुळे जर आपण शेत ओलीत असताना जर हे शेणखत शेतात जर टाकलं तर त्याची जी क्वालिटीमुळे उच्च कार्यक्षमतेमुळे पिकाची पण कार्यक्षमता चांगल्या प्रकारे वाढते आणि पिकाची वाढ जोमदार होते आणि आपल्या उत्पादनात नक्कीच भन्नाट प्रकारचं म्हणजे चांगल्या प्रकारे आपल्याला वाढ झालेली दिसते. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही जर हा जो महत्त्वाचा मुद्दा जर तुम्ही लक्षात घेतला तर नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा हा पिकामध्ये बघायला मिळणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवनवीन माहितीसाठी. तसेच शेतकरी मित्रांनो, प्ले स्टोअरवरून अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करा, कारण अमृत पॅटर्न ॲपमध्ये ह्या व्हिडिओपेक्षा पण डबलची माहिती आहे आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे शेणखत कशा पद्धतीने प्रक्रिया करून त्याची टेक्निक करायची ही संपूर्ण माहिती तुम्हाला अमृत पॅटर्न ॲपमध्ये उपलब्ध होईल. धन्यवाद.